पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन मंत्री शिवसेनेचे नेते भरतशेठ गोगावले हे कार्तिकी एकादशी महापूजेस उपस्थित राहण्यासाठी तसेच विविध कार्यक्रमांना उपस्थित राहण्यासाठी 2 दिवस पंढरीत आले असता त्यांनी गार्डी तालुका पंढरपूर येथील शिवसेना प्रणित युवा सेनेचे सोलापूर जिल्हा उपप्रमुख सत्यवान नाना मोरे यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी सत्यवान नाना मोरे यांनी गार्डी परिसरात सातत्यानं होणारे दुधाळ जनावरे, शेळ्या चोरीचे प्रकार तसेच शेतीच्या मोटारीचं स्टार्टर केबल, इतर साहित्य चोरीस जाण्याचे प्रकार वारंवार घडत असल्याचं निदर्शनास आणून दिलं. तर स्थानिक पोलीस प्रशासनाकडून ही बाब गंभीरतेनं घेतली जात नसल्यानंही चोरट्यांचं मनोबल वाढलं आहे. अनेक गुन्हे दाखल असूनही तपास केला जात नाही. चोरांचा छडा लावण्यात पोलीस अपयशी ठरतायत व शेतकऱ्यांना मात्र सातत्यानं फटका सहन करावा लागत असल्याची व्यथाही सत्यवान नाना मोरे यांनी नामदार गोगावले यांच्या समोर मांडली. यावेळी बोलताना नामदार भरत गोगावले यांनी इथल्या पोलीस खात्यानं तात्काळ या गंभीर प्रकरणाची दखल घ्यावी असे निर्देश दिलेत. आता दस्तूर खुद्द मंत्री महोदयांनी सूचना केल्यानंतर तरी पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाणे दखल घेईल आणि गार्डी परिसरात सातत्यानं होणारे शेती साहित्य, जनावरे चोरीचे प्रकार थांबतील अशी अपेक्षा व्यक्त होतीये.
दादा नानाने सांगितल्याप्रमाणे पोलीस खात्यालाही आम्ही कल्पना देतो, इतरही लोकांना, कारण काय आहे, शेतकरी आहे, बळीराजा आहे तर आपण आहोत, बळीराजा नसेल, शेतकरी बांधव नसेल तर मग आमचा उपयोग काय? आणि म्हणून पोलीस खात्याला आमची विनंती आहे की जेवढं लवकर आणि शक्य होईल ते, कारण चोर हा आज नाही उद्या भेटत असतो, परंतु थोडा वेळ लागतो एवढाच प्रश्न आहे. परंतु आता नवीन आलेले आपल्या PI इथल्या जे काय अधिकारी आहेत, त्यांचे सहकारी आहेत, त्यांना आमची विनंती व सूचना आहे की आपण आपला जरा गस्त वाढवून काय डाऊटफुल लोक आहेत त्यांना जरा ताब्यात घेऊन जरा पोलीस स्टाईलने जरा विचारपूस करावी आणि लवकरात लवकर या चोऱ्या उघडकीस आणाव्या अशी विनंती करतो.